मुख्यमंत्र्यांच्या दबावापोटी निर्णय, जीआरमध्ये स्पष्टता आणण्यासाठी कोर्टात जाणार, मंत्री छगन भुजबळ यांची भूमिका. तर कोर्टात आव्हान दिल्यासही फारसा फायदा होणार नाही, जरांगे यांचं उत्तर. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीतून महापालिकेवर मराठी माणसं, तोच भगवा फडकवणार, मराठीच महापौर होणार, संजय राऊतांचं वक्तव्य. शरद पवारांनी जरांगे नावाचं भूत महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवलं, जीआर ओबीसी आरक्षण संपवणारा, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा बारामतीमधून पवारांवर हल्लाबोल. महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत 600 चीनी जहाजांसह परप्रांतीय बोटींची घुसखोरी, परप्रांतीय मच्छीमार बोटींकडून राज्याच्या सागरी हद्दीत हैदोस घालत लाखो टन मासळीची लूट. ओबीसीतून आरक्षण देऊन प्रश्न सुटणार नाही, 2.5 कोटी मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षण द्या, मुधोजीराजे भोसले यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीरमधील पूरग्रस्त भागात पंतप्रधान मोदी पाहणी करणार, पुरामुळे अनेक गावं पाण्याखाली, हजारो एकर शेतीचं नुकसान. भाजपकडून आरक्षण संपवण्याचा घाट, हैदराबाद गॅझेटमुळे 100% मराठा समाज पूर्वी होणार, ओबीसी समाजानं आता जनरलमध्ये यावं, मराठा आरक्षणावरून विजय वडेट्टीवार संतापले. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर उद्या मेगा ब्लॉक, मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड तर पश्चिम रेल्वेवर सांताक्रूझ ते गोरेगाव ब्लॉक राहणार. गणपती विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यात गँगवॉर, वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर या मुलाची हत्या, गोविंद कोमकरची नानापेठेत 3 गोळ्या झाडून हत्या.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.